आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
20 मार्चला गाजरवाडी शिवारात अनोळखी चार इसमांनी फिर्यादीच्या घरात अनधिकृत प्रवेश करून यातील 4 जणांनी फिर्यादींची पत्नी दुबाई आणि नातू आयुष यांना बळजबरीनं दाबून धरत त्यांच्या घरात घरफोडी करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी फिर्यादीच्या हातावर कोयत्यानं मारून त्याला दुखापत देखील करण्यात आली होती आणि लुटमार करण्याचा प्रयत्न झाला होता. या प्रकरणी निफाड पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक निकम आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील फिर्यादी यांच्याकडे चौकशी करून यातील अज्ञात आरोपींचा परिसरात शोध घेतला. यावेळी घटनास्थळाचं बारकाईनं निरीक्षण केलं असता काही संशयित हालचालींवरून सदर आरोपी हे आसपासचे असल्याचा तर्क लावून तपास सुरू करण्यात आला. तपास पथकातील पोलीस हवालदार अनिल शेरेकर आणि पोलीस शिपाई विनोद जाधव अशांनी एका आरोपीचा चाकण पुणे येथे शोध घेऊन दुसऱ्या आरोपीला विंचूर येथून ताब्यात घेतलं. यावेळी संशयित आरोपींची सखोल चौकशी करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांनी खालील गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल 24 तासाच्या आत हस्तगत करून सदरचा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणलाय.
दिनांक 20/3/2025 रोजी रात्री 1100 वाजेच्या दरम्यान निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील गाजरवाडी शिवारात एका वृद्ध दाम्पत्य यांच्या मळ्यात त्याच्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 105/25, कलम 309, 333, 3, 5 भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही दोन पथके तयार केलेली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिलकरकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही पथक तयार करून यातील आरोपी एक आरोपी गणेश भोसले याला पुणे येथून ताब्यात घेतले.
त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे त्यास विंचूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत आहेत. गुन्ह्यात इतरही आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. या जे अटक आरोपी आहेत यांच्याकडून आम्ही 5 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर विंचूर, निफाड येथे गुन्हे केलेल्या बाबत कबुली दिलेली आहे. पुढील तपास PSI Nikam हे करीत आहे.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon Baswant.